नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुगडाळीची खिचडी बनवणार आहोत. ही बनवायला सुद्धा सोपी आहे आणि पचायला सुद्धा हलकी आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतले. आता खिचडीसाठी तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ वापरा. आता एक वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी मूगडाळ घेतली आहे. आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाले, आता ह्यांना दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये घातले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ वाट्या पाणी घालायचे आहे. आता ह्याच्यात आपलं पाणी घालून झाले. आता इथे मी एक हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. एक टॉमॅटो घेतला छोटा बारीक चिरून, तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकर गॅसवर ठेवायचं आहे. आता ह्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि मग गॅस बंद करायचा आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता कुकर थंड करून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता खिचडीला वरून फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाच ते सहा चमचे तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घालायचं आहे. आता मोहरी आणि जिरं आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात बारीक चिरून, त्या ह्याच्यामध्ये घातल्या. आता लसूणसुद्धा आपल्याला मंद आचेवर थोडी परतून घ्यायची आहे. लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे, ती आपल्याला ह्याच्यात घालायची आहे आणि थोडी परतून घ्यायची आहे. आता इथे आपली फोडणी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी फोडणीसाठी तूप वापरलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आता ही तयार झालेली फोडणी मी या खिचडीवर घालून घेतली. आता फोडणी घातल्यानंतर आपल्याला ही खिचडी सगळी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं, आता ह्याच्यावर आपल्याला वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. इथे तयार झाली आपली मुगडाळीची खिचडी. इथे आपली मुगडाळीची खिचडी तयार झालेली आहे. बघितलं ना, बनवायला सुद्धा सोपे आहे, खायला चविष्ट आहे आणि पचायला सुद्धा हलके आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.